हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी निघाले आहे मम्मीकडे जायला गावाला. का चालले आहे याचं रिझन तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल. घरी जाताना मी माझी काही कामं होती पेंडिंग, ती कामं आवरली आणि नंतर मी पोचले घरी. तर घरी जायला खूप लेट झालं होतं, 8:30-9 वाजले होते. घरी गेल्यानंतर डायरेक्टली जेवणच केलं. मम्मीने स्वयंपाक बनवून ठेवला होता. स्वयंपाकामध्ये बनवलं होतं मासवडी. भूक लागली होती, गेल्यावर ताटं बनवली आणि जेवायला घेतलं. आजीने मासवडी बनवली होती आणि मासवडीची टेस्ट खूप छान होती. जेवण केलं, खूप सगळ्या गप्पा मारल्या आणि नंतर मी गेले झोपायला. सकाळी लवकर उठले कारण सकाळी काम होतं मला, त्यामुळे. हा आहे माझ्या घरासमोरील सकाळचा व्ह्यू, मॉर्निंग व्ह्यू. खूप मस्त असं वातावरण होतं, हिरवीगार झाडी होती. आता सूर्य नव्हता कारण की पावसाळा चालू आहे त्यामुळे. माझं घर ही एक अशी जागा आहे जिथे शेती आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि प्रेमळ फॅमिलीही आहे. आजी सकाळी उठली आणि भाजीपाला काढायला गेली. तिचं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं मी गेल्यावर जाऊन सर्व शेतातला भाजीपाला गोळा करणे. हे घरासमोर कारलं आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, गावरान कारलं आहे, छोटे कारलं आहे पण टेस्टला एकदम मस्त होतं. आजीने घरासमोर पूर्ण भाजीपाला लावून ठेवला आहे. हे सगळं आपल्याला गावाकडेच भेटतं. सकाळी उठल्या उठल्या शेतातला ताजा भाजीपाला घेऊन येणे आणि भाजी बनवणे, हे फक्त शेतातच खायला भेटतं. घरात आजी आजोबा असतील तर घर हे कोणत्याही गोकुळापेक्षा कमी नाहीये. आजीने सर्व भाजीपाला हा शेतात लावलेला आहे. नंतर नाश्त्यामध्ये बनवलेले पोहे. वैशूचा पेपर होता आज, त्यामुळे ती पोहे खात होती आणि अभ्यासही करत होती कारण तिचा अभ्यास झाला नव्हता, एका दिवशी 2 पेपर होते म्हणून. नंतर मला आंघोळ करायची होती म्हणून मी पाण्याला जाळ घातला कारण पाणी तापलेलं नव्हतं आणि उशीरही झाला होता, मला माझ्या कामासाठी जायचं होतं. मग मी पाण्याला जाळ घातला, पाणी तापून घेतलं आणि आंघोळ करून घेतली. पावसाळ्यात पाणी लवकर तापत नाही कारण वातावरणही थंड असतं आणि चुलीला जाळही लागत नाही कारण की लाकूड सगळे भिजलेले असतात पावसात, त्यामुळे ते पेटत नाही लवकर. पावसाळ्यात चूल पेटवण्यासाठी किती कष्ट लागतात हे फक्त एका चूल पेटवणाऱ्या व्यक्तीलाच माहीत असतं. आणि आजकाल चूल ही फक्त शेतकऱ्याच्याच घरात पेटते. आंघोळ झाली, नंतर मी केला नाश्ता. नाश्त्यामध्ये खाल्लेले पोहे आणि गरमागरम चहा पिलेला. निसर्गरम्य वातावरण आणि सोबतीला गरमागरम चहा, आहा काय फील होता तो. खरं तर मी चहा नाही पेत, पण म्हणतात ना चहाला वेळ नसते पण वेळेला चहा पाहिजेच, तसं काहीसं झालं होतं माझं. आता सूर्यही ढगाच्या आडून थोडं थोडं बाहेर येत होता. सूर्याची किरणही जमिनीवर पडायला लागली होती. मम्मी पटपट तिची कामं आवरून घेत होती, गायांचं शेण काढत होती. नंतर तिला गायांना घेऊनही जायचं होतं चारायला, म्हणून ती तिची कामं आवरत होती पटपट. नंतर मी गेले वहिनींकडे, वहिनींच्या घरी. तर वहिनींचा आमच्या पार्लर आहे, ते मेकअप आर्टिस्ट आहे. तर मला करायचं होतं गणपतीचं शूट, म्हणून मी त्यांच्याकडे गेलेलं. त्यांनी माझा मेकअप करून दिला.
आणि नंतर मी गेले फोटोशूट करायला. खरं तर ह्याच कामासाठी मी घरी गेलेले होते. आपल्या फोटोशूटचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. शूट करून झाल्यानंतर मी गेले भंडाऱ्याचं दर्शन घ्यायला. दर्शन घेतलं आणि घरी आले. घरी आल्यावर गप्पा झाल्या. गप्पा मारता मारता आई दळणही करत होती. हे असं दळण करणारी आपली शेवटची पिढी आहे. नंतर मी आले घरी. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूयात आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.